हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव देश बचाव. आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएम हटाव या मुद्द्याला घेऊन सर्वपक्षीय आंदोलन सुरू झालेलं आहे. हे सदरचं आंदोलन गेल्या तेरा तारखेपासून बेमुदत सुरू आहे. या आंदोलनाचं मुख्य वैशिष्ट्य हे आहे की देशामध्ये असणारी अराजकतेची परिस्थिती आणि संविधान जे अडचणीत आलेलं आहे, संविधान संपण्याचं जे कार कारस्थान चालू आहे, याला विरोध करण्यासाठी ई व्ही एमच्या मशीनच्या माध्यमातून जर निवडणुका झाल्या तर संविधान कुठंतरी संपल याची भीती समाजामध्ये आणि जनतेमध्ये निर्माण झालेली आहे. या अनुषंगानं सतत आंदोलनं मोर्चे चालू असताना सुद्धा सरकारला आणि निवडणूक आयोगाला या गोष्टीची दखल न घेता ई व्ही एमच्या मशीनच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचा अट्टाहास हे सरकार करत आहे. अशा पद्धतीनं जर निवडणुका झाल्या तर संविधान अडचणीत येईल आणि जर बॅलेटच्या माध्यमातून जर निवडणुका झाल्या तर या ठिकाणी देशामध्ये संविधान वाचण्याचं काम होईल. त्यामुळं आम्ही हे बेमुदत आंदोलन घेऊन आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहोत. आम्ही जनतेला आव्हान करतो की या सध्या परिस्थितीमध्ये भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षाची परिस्थिती पाहता नैतिकता पूर्ण संपलेली आहे, देश अराजकतेकडे निघालेला आहे, धर्मांध शक्तींचा पूर्ण अराजकतेच्या माध्यमाकडे जनतेला घेऊन जात आहे. याला विरोध करण्यासाठी सभागृहामध्ये जाण्यासाठी, सभागृहामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी, आपले विचार मांडण्यासाठी जे माणसं निवडून जाणं आवश्यक आहे, ज्याला देशाची चिंता आहे, येणाऱ्या पिढीची चिंता आहे, या माध्यमातून जर आपण जनतेसमोर हा जो ई व्ही एमचा मुद्दा जो घेऊन आलेलो आहे की बॅलेटच्या माध्यमातून निवडणुका झाल्या तर चांगल्या लोकांना संधी मिळेल आणि देश आणि संविधान वाचेल, या मुद्द्यानुसार सर्वपक्षीय आंदोलन आम्ही करत आहोत. तर आम्ही जनतेमध्ये आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण बॅलेटने निवडणुका व्हाव्या यासाठी आपण समर्थन द्यावं, या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण देशामध्ये ई व्ही एमच्या विरोधात लोकशाहीवादी पक्षांनी काही काळापासून आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. विशेषतः ज्या आंबेडकरवादी पक्ष संघटना होत्या त्यांनी पहिल्यांदा हा मुद्दा उचलला की लोकशाहीला कायमच तिलांजली देण्यासाठी, संविधानाला संपविण्यासाठी एक नवी सामाजिक ऑर्डर तयार करण्यासाठी संघानं एक कपटी अजेंडा समोर आणला की तो म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीचं समर्थन करणारे, आणि लोकनिर्णयाचं समर्थन करणारे पक्ष आणि संघटना भारताच्या संसदेमध्ये नको आहेत. तर एकपक्षीय हुकुमशाही या देशात असावी, जी आर एस एसला अपेक्षित आहे. एकच विचार, एकच पक्ष आणि एकच नेता, त्याची अडचण त्यांना संविधानाची होत होती. आपल्या संविधानामध्ये बहुपक्षीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे, परंतु सनातनी आणि मनुवादी जे विचाराचे पक्ष आहेत त्यांनी जो का कावेबाजपणा केला, जो कपटीपणा केला की जे ई व्ही एमचं यंत्र आहे ते हॅक करून आपल्या बाजूनं कसं घेता येईल आणि कितीही जनमत आपल्या विरोधात गेलं तरी ते दोनास तीन दोनास एक अशा प्रग पद्धतीची त्याची मांडणी करून या देशातल्या लोकशाहीला संपवण्याचं कारस्थान त्यांचं आहे. आणि म्हणूनच भाजपवाले, मोदी आणि इतर लोक म्हणतात की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही दोन हजार तेवीस चोवीसला येणार आणि या देशाची परत एकदा सत्ता आमच्या ताब्यामध्ये घेणार. सुप्रीम कोर्टाचे वकील भानुप्रसादपासून ते भूषणपर्यंत सगळ्यांनी सांगितलं की ई व्ही एम मशीन ही हॅक करता येते आणि तिच्यामध्ये बिघाड करून आपल्या बाजूनं तिचं वळविता येते, हे प्रात्यक्षिकं या ठिकाणी झालेले आहेत. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशाला हुकुमशाहीचा धोका आहे, या देशाला धार्मिक राष्ट्रवादाचा धोका आहे, या देशातल्या तमाम दलित, कष्टकरी आणि अल्पसंख्याक लोकांना एक जातीय हुकुमशाहीचा धोका त्यांच्यावर ते येऊ पाहत आहे आणि कायमची लोकशाही या देशातून निघून जाण्याचा धोका आहे. आणि म्हणून बॅलेट पेपरवर या निवडणुका झाल्या पाहिजेत. जसं भारतीय संविधानानं हे प्रौढ मताचा अधिकार आपणाला दिला, कुठलाही देश, कुठलाही धर्म असेल, कुठलीही जात असेल आणि कुठलंही लिंग असेल, यांना समान प्रतिष्ठा आणि समान अधिकार दिले, ते संपुष्टात आणण्यासाठी आणि या देशातल्या तथाकथित हिंदूंना, विशेष उच्चवर्णीय हिंदूंना विशेष दर्जा देण्यासाठी आणि कायमची एक धार्मिक सत्ता या देशावरती आणण्यासाठीचा जो कट कारस्थानाचा भाग आहे तो आपण उधळून लावला पाहिजे. आणि जो दोन हजार चोवीसचं इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे असा देशातल्या सगळ्या लो लोकशाही वादी पक्षांचा आग्रह आहे. आणि ते ई व्ही एम मशीन हटली पाहिजे आणि लोकांना लोकांचा मताधिकार हा बॅलेट पेपरनं आला पाहिजे. आणि परत एकदा बॅलेट पेपरच्या माध्यमातून या सनातनी कॉर्पोरेट सत्तेला आपण वाटायला लावू, एवढी मला एवढा मला विश्वास वाटतो. आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय भीम, लाल सलाम.
पोटभरे सर पोटभरे सर देश पातळीवर ईव्हीएम मशीन विरोधामध्ये अनेक तक्रारी दाखल आहेत. असं असताना सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी यांचा हट्टास का होत आहे की म्हणजे ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणुका घेतल्या जातात?
त्यांनी एक कटकारस्थान आहे, ज्या संविधान कशावरती उभा आहे त्यांना माहिती आहे. निवडणूक आयोग, कोर्ट हे दोन मुख्य मुख्य पिलर आहेत, त्यांनाच त्यांनी पोखरून टाकलेलं आहे. आणि आपल्या हातातली बाहुली म्हणून जे कोणी आहेत अधिकारी त्यांना तिथं नेमायचं आणि आपल्यासारखे निर्णय करून घ्यायचे. म्हणूनच तुम्ही बघितलं की कुणाचा पक्ष कुणाला द्यायलेत, कुणाचे कुणाचा पक्ष कुणाला द्यायलेत. तिथं कुठल्याही प्रकारचं आर्ग्युमेंट नाही, कुठल्याही प्रकारचा कायदा नाही. मन मानेल हम करे सो कायदा निवडणूक आयुक्तांनी सुरू केलेला आहे आणि ते त्यांच्या हातातले बाहुले आहेत. म्हणून तुमच्या त्यांच्या विरोधात किती किती प्रकारचे आंदोलनं होऊ द्या, परंतु जनआंदोलन जर उभं राहिलं तर जनआंदोलनाच्या रेट्यामुळं त्यांना थांबावं लागेल आणि जनतेला त्यांना शरण यावं लागेल. जनतेसमोर ते पराभूत होतील एवढा मला विश्वास आहे.
बीड जिल्ह्यात अंबाजोगाईत गेल्या अनेक दिवसापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएम हटावचं आंदोलन होत आहे, परंतु जन आंदोलन आता दिल्ली येथे जंतर मंतर येथे होत आहे. तर ईव्हीएम हटावच्या माध्यमातून जन आंदोलन तर चालूच आहे, तरीही ईव्हीएम हटाव ही मोहीम राबवली जात नाही.
संपूर्ण देशामध्ये ई व्ही एम हटाव ही मोहीम राबविली जाते. या देशातला इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आहे तो ते दाखवित नाही. लाखो लाखोंशी लोकांनी दोन आठवड्यापूर्वी दिल्लीला प्रदर्शनं केली. प्रशांत भूषणपासून ते आपले हे भानुप्रसाद यांनीसुद्धा प्रचंड मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. असं नाही, परंतु ते सोशल मीडियावर येऊ लागलेलं आहे. या देशाचा इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया या देशातल्या बड्या भांडवलदारांचा आणि कॉर्पोरेटचा झाल्यामुळं जनतेचा आवाज त्यांच्या मा मार्फत उमटत नाही, हे त्याच्यातलं दुःख आहे. आणि मला विश्वास आहे की सुप्रीम कोर्टाला थोडी जरी सेन्स असेल, कायद्याचं त्यांच्याकडे सेन्स असले असेल तर काही दिवसात सुप्रीम कोर्ट त्याच्यावर ते नांगर फिरवल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो आहे.